मान्सूनचे नवीन वेळापत्रक या तारखेला अंदमान आणि महाराष्ट्रात होणार दाखल. मान्सून केरळमध्ये कधी येतो त्यावरून देशातील वाटचालही ठरते. केरळमध्ये दाखल झाल्यानंतर मान्सून उत्तरेच्या दिशेने वाटचाल करतो. केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची सरासरी वेळ एक जून आहे. मात्र मागील पाच वर्षांमध्ये मान्सून तीन वर्षे वेळेपेक्षा उशिरा देशात दाखल झाला, तर दोन वर्षे मान्सून वेळेच्या आधी देशात आला. यंदाही सरासरी वेळेच्या जवळपास एक आठवडा आधी मान्सून येणार आहे. मान्सूनची केरळमध्ये आगमनाची वेळ सहा परिमाणांवरून ठरवली जाते. त्यात वायव्य भारतातील किमान तापमान, दक्षिण द्वीपकल्पावर पूर्वमोसमी पावसाचे वाढलेले प्रमाण, प्रशांत महासागरावरील वायव्य भागातील समुद्रसपाटीवरील हवेचे दाब, दक्षिण चीन समुद्रातून बाहेर पडणारे किरणोत्सर्ग, ईशान्य हिंद महासागरातील हवेच्या खालच्या थरातील वाऱ्याचे प्रवाह आणि इंडोनेशियातील हवेच्या वरच्या थरातील वाऱ्याचे प्रवाह हे परिमाण वापरले जाते. देशात यंदा चांगल्या पावसाचा अंदाजही देण्यात आला आहे. यंदा मान्सून हंगामात जून ते सप्टेंबर या कालावधीत एकशे पाच टक्के पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने जाहीर केला आहे. या अंदाजात पाच टक्के कमी अधिक पाऊस पडण्याची शक्यताही गृहीत धरण्यात आली असून राज्यात सर्वदूर चांगल्या पावसाचे संकेत असून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण अधिक राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. मान्सून केरळ राज्यात साधारणपणे एक जूनपर्यंत धडकतो. आठ जुलैनंतर संपूर्ण भारत देशात पावसाला सुरुवात होते. सतरा सप्टेंबरनंतर उत्तर पश्चिम भारतातून पाऊस परतण्यास सुरुवात होते. पाऊस पंधरा ऑक्टोबरनंतर पूर्णपणे परततो. I am डीने एप्रिलमध्ये दोन हजार पंचवीसच्या मान्सूनसाठी एकूण सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवला होता, तर भारताच्या उपखंडात सरासरीपेक्षा कमी पावसाशी संबंधित एल निनो परिस्थितीची शक्यता नाकारली होती. हवामान विभागाच्या माहितीनुसार मान्सून पाच दिवस आधीच केरळात धडकण्याची शक्यता आहे. केरळात मान्सून सत्तावीस मे पर्यंत पोहोचण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. केरळात पाऊस दाखल झाल्यानंतर महाराष्ट्रात साधारण सात जूनपर्यंत त्याचे आगमन होते. हवामान विभागाच्या दाव्यानुसार मान्सून तीन दिवस आधीच केरळात दाखल झाला तर महाराष्ट्रात देखील मान्सून लवकरच येण्याची मोठी शक्यता आहे. महाराष्ट्रात मान्सून चार ते सहा जूनपर्यंत दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.